पोलिसांच्या मार्फतीने मुख्यत्वे करून व्यसनमुक्ती किंवा समाजातील तरुण व व्यक्ती व इतर व्यक्ती जे आहे समाजातील जे व्यसनापासून कसे दूर राहतील, व्यसनमुक्त कसे राहतील, दारू बियर यापासून कसे राहतील, याकरिता हा जो उपक्रम आहे द the the दारू नव्हे तर द दूध, हा जो उपक्रम आम्ही या ठिकाणी राबवला, जेणेकरून या मार्फतीने आम्ही समाजामध्ये संदेश देऊ इच्छितो की व्यसनापासून सर्व समाजाने दूर होणं गरजेचं आहे. कारण की व्यसन, दारूच्या या व्यसनापासून विविध प्रकारचे जे समाजाचे जे हानी होते, तुमचा स्वतःचा वैयक्तिक व्यक्तिमत्व विकास असू द्या, बौद्धिक विकास असू द्या, या सर्व प्रकारचे विकास खुंटतात. त्यासोबत समाजा विकास, कौटुंबिक हानी, शारीरिक हानी, एकंदरीत जर सर्व बघितलं असेल तर दारूपासून सर्व प्रकारचे दुष्परिणाम होतात. समाज असो, कुटुंब असो किंवा स्वतःचं वैयक्तिक शरीर असो, तर हे यापासून आपण मुक्त राहिलं पाहिजे, व्यसनापासून दूर राहिलं पाहिजे. या संबंधीचा आम्ही देहूरोड पोलीस स्टेशनच्या मार्फतीने यापूर्वी पण या विविध प्रकारचे उपक्रम आम्ही यापूर्वी घेतलेले आहेत. परंतु या 9 वर्षाचं जे औचित्य साधून या ठिकाणी आम्ही या देहूरोड पोलीस स्टेशनच्या समाजातला खास करून युथ जो समाज आहे, युथ वर्ग आहे, यांना व्यसनापासून दूर राहणे, कोणत्या प्रकारचे व्यसन न करणे याकरिता हा संदेश समाजामध्ये पोहोचण्यासाठी द दारू नव्हे तर द दूध हा जो उपक्रम या ठिकाणी आम्ही राबवला आहे. त्यासंबंधी आता या सगळ्या देहूरोड च्या विभागातून, विविध विभागातून जे उपस्थित असलेले सर्व मान्यवर आहे.